मित्रांनो, आम्ही आहोत लांबकानावाडी ह्या ठिकाणी आणि आज नवीन ब्लॉग घेऊन येत आहोत. तर आम्ही ह्या ठिकाणी जांभळं खाण्यासाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी आमचे मित्र गोकुळ मंडे यांचे चिरंजीव हे आता जांभळीच्या झाडावर चढणार आहे. तर ते बघा कसे स्पीडनं स्पीडनं वरती झाडावर चढतात आणि जांभळं तोडतात.
धरला पाहिजे.
चला तर, म्हणजे जांभळीचं झाड अतिशय कवळं आणि मजबूत नाही राहते, कारण ते कधी तुटल कधी हे होईल याचं सांगता येत नाही.
ए इथूनच भरायला.
तर हे बघा, हे जांभळं दिसतंय अतिशय काळे आधी.
ए थांब ना, आधी आधी इथलचे दे ना, आधी भरून, इथलचे भरून दे ना.
तर ह्या ठिकाणचे
अरे चांगले ते दे ना.
तर
जास्त पिकलेलं नाही.
वरती झालं. तर आता तो जांभळं तोडून टाकणार टोपल्यामध्ये आणि बघा तर अशा पद्धतीने. आणि मित्रांनो, जांभळीचं झाड उंच खूप आहे, मोठं वाढलेलं भरपूर आहे आणि मागच्या वर्षी ते अजून डहाळलेलं होतं, पण वाऱ्या वावदानानं काही फाट्या तुटल्या आणि आता जांभळ खाण्याचा मोह आवडता आला नाही. आमचे मित्र म्हणे, बाप्पू म्हणजे अश्विन संभेराव, ते आपण जांभळं खाण्यासाठी जाऊया. तर विचार आला की जायचं की नाही जायचं, पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे आम्ही आलो. आणि आमच्यासोबत प्रतीक संभेराव पण आहे, तो टोपलं धरून जांभळं <laughs> घेण्याचं काम करतोय आता. आणि हा बघा, म्हणजे तो आणि जांभळं खाण्याचे फायदे पहा.
जांभळं खाण्याचे फायदे सांग ना.
मुळात म्हणजे जांभळं शुगर पेशंट जर असेल तर तो जांभळं डॉक्टर लोक स्वतः सांगतात. ते बघा कसा अतिशय म्हणजे चलक चपळ पद्धतीने तो वर चढतोय. बघा काय स्पीड आहे म्हणजे. आणि हे बघा, छोटाळे म्हणजे जांभळं खूप भारी आहे खाण्यासाठी, ती छान लागतात, चांगले गोड. आणि या ठिकाणी
का फोडलं रे?
विहिरीचा बार, विहिरीतला तो बार फोडण्यात आलेला आहे, त्यामुळे धमकन धमाका झालेला. आणि बघा वाऱ्याच्या योगाने हा मुलगा वरती गेलेला आहे.
ए एवढं वरती नको जाऊ आधी.
म्हणजे आम्हाला भीती वाटते.
ए ती फांटी,
फांटी फेक तिकडं.
हे बघा, त्यांनी
ए खाली टाक तिकडं
अरे ती फांटी लूज आहे एवढं.
फांटी फांटी खाली तोडून टाकतोय तो, आणि वाऱ्याच्या योगाने तो चढलेला वरती. खरंच आम्हाला भीती वाटते की बाबा हातावर गेला जांभळं तोडण्यासाठी पण.
एकदम बारीक करून. ए इथलचे ते
आणि आता त्यांनी पन्नी काढलेली, म्हणजे आता पन्नीत तो जांभळं तोडणार आहे.
<laughs> झाड लय कमी झालं ते. हा बाबा
वर
खाऊ राहील.
अचानक तुटून चालले वारा.
हा, ते पलीकडून आहे त्याला, पण तिथं ते असं याच्यासारखं लागत.
जांभळं खाण्याचे अनेक फायदे आहेत. या दिवसात जांभळं खायलाच पाहिजे, कारण
हम्म थांब वाढता येईन ते.
शुगर पेशंटसाठी खूप उपयुक्त आहे. आणि जांभळामुळे अनेक माणसाच्या शरीरातले काही रोगप्रतिकारक शक्ती असेल किंवा इतर काही ज्या गोष्टी असेल ज्या माणसाला अडचणीत किंवा अडचण होते काहीतरी, कारण शरीर हे एक नैसर्गिकरित्या आहे आणि त्याच्यासाठी रानमेवा हा माणसाचा अविभाज्य एक घटक आहे. कारण प्रत्येक सीझनवारी काही काही फळ फ्रूट माणसाला खाण्यासाठी मिळते. मग बोर असेल, तुरीच्या शेंगा असेल, चिकू असेल, पेरू असेल, डाळिंब असेल, मोसंबी असेल, त्यानंतर संत्री असेल, सफरचंद असेल, असे अनेक भरपूर काही फळ फ्रूट आहे, सीताफळ आहे, रामफळ आहे आणि त्याच माध्यमातून आहे. आणि हे जांभूळ जे आहे ते उपवासासाठी चालतं. आणि अशा पद्धतीने हा मुलगा मस्त झाडावरती बसला, कोणी म्हणन काय, आणि तो असं आहे बा, आणि तो सनसन वर चढतोय, म्हणजे आपल्या डोळ्याची पापणी न लागता लागता तो कुठून कुठे गेला बघा. त्याची स्पीड बघा. आणि अतिशय म्हणजे गच्च गच्च घस खूप सुंदर. आणि आणि आम्ही नुसतं जांभळं खाण्याचा आस्वाद नाही घेत, तर आम्ही एक लोकांना संदेश देण्याचा प्रयत्न करतो की आपणही आपल्या शेतामध्ये दोन चार जांभळीचे झाडं लावावा, जेणेकरून आपल्याला सावली भेटेल, त्यापासून पाण्याचाही फायदा होईल आणि शुद्ध हवा भेटेल, हो, आणि आपल्याला फळही खायला भेटणार आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने दरवर्षी दोन चार झाडे लावण्याचं काम करावा
हे आधी जास्त वरती नको.
असं माझं म्हणणं आहे. तर चला आपण
किती भरलं?
भेटूया पुढच्या व्हिडिओत. आमच्या आपले आपले माणसं या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
ए यार, काडी देऊ का तुला? ते पाडायला.
झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.